नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत desi style fried rice, Manchurian fried rice. कोथिंबीर, पत्ताकोबी, शिमला मिरची, कांद्याची पात, साधा कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, सोया सॉस आणि शेजवानची चटणी आणि रात्रीचा उरलेला भात. तर कढईमध्ये आपण तेल आणि जिरं टाकून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये कांदा टाकणार आहोत. कांदा हा चांगला आपण परतून घेणार आहोत जोपर्यंत लालसर रंग येत नाही आपला कांद्याला. कांदा हा आपला लालसर झाला आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. मिरच्या या आपण कांद्याच्या मिश्रणामध्ये आपण भाजून घेऊया. तर यामध्ये आता आपण टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो हे चांगल्या प्रकारे शिजवून घेऊया आपण. टोमॅटो हे शिजलेले आहेत. त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेली शिमला मिरची टाकणार आहोत. बघू शकता शिमला मिरची ही चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. यामध्ये आपण कांद्याची पात आणि पत्ताकोबी बारीक चिरलेली टाकणार आहोत. याला पण आपण दोन ते तीन मिनटं शिजवून घेऊया.
बघू शकता चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. यामध्ये आता एक चमच आपण सोया सॉस टाकणार आहोत आणि एक चमच शेजवानचं शेजवानची चटणी आणि टोमॅटो सॉस टाकणार आहोत. चवीनुसार मीठ. चांगल्या प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. सगळ्या भाज्यांना सॉस आपला लागला पाहिजे. तर यामध्ये आता आपण भात टाकणार आहोत रात्रीचा उरलेला. तर याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तर बघू शकता आपला फ्राईड राईस इथे छानपैकी तयार झालेला आहे. त्यावर आपण कोथिंबीर टाकलेली आहे. सुगंध असा खूप सुंदर येत आहे याचा. नक्की तुम्ही ट्राय करून बघा या रेसिपीला, खूप छान अशी टेस्ट आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.